आरती करायच्या अगोदर.
भारती जास्ती हो एक
दीपक कुठे गेले?
दीपक आहेत ना मागे बाहेर येत आहेत.
दीपक
आराधनाचे आंबे करुणा विसारी, मारी बाई जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी श्री माता तुझे नाही, चारी चंद्रे पण तुला बोलले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, एकूण भक्ताला एका उचललाई. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होते विघ्नाशा, केशापासून सोडी थोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून आशा, नंतर वाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी जय महिषासुर, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. मंगळाईच्या नावानं.
विशेषमिष्टायां शुभपुण्यदौ सकलमङ्गत्वेन श्रीहरिताभ्यो नमः। अभिषेकाक्रमं करिष्यामि नमः। हरि ओम विष्णोरनमस विष्णो नमस्रे विष्णोः शूरस विष्णो ध्रुवोस स जातत्रिषादुन्तो बृहस्पत्न्यासुरता संवृतमृताजम्योः पशोन्तां चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्चय तस्माद् सामानि चन्द्रे छन्दागोसि चन्द्रे तस्मादस्मात् जायत तस्मात् अश्वा अजाजन्तजे केचो भयाततः गावो जित्वसत अजावयः। ॐ विष्णोरराणमस विष्णोः नमद्रे विष्णोः शौरस विष्णो ध्रुवोसे वैष्णवमस विष्णवे त्वा। शाहू महाराज की जय।
दरवर्षी बारा जानेवारी हा दिवस गेली पंधरा वर्ष आपण सर्वजण सकाळच्या वेळेमध्ये या सातारा स्वाभिमान दिनाच्या निमित्ताने एकत्र जमतो. रोजच्या दिवसासारखाच आजचा दिवस जरी असला तरी या दिवसाचं महत्व, महात्म्य हे गेले अनेक वर्ष आपल्या सर्वांनाच शिवराज्याभिषेक दिन समितीच्या माध्यमातून पटवून देण्याचं काम, आपल्याला आपला इतिहास पुन्हा एकदा समोर मांडण्याचं, जागृत करण्याचं काम शिवराज्याभिषेक दिन उत्सव समिती करते. सुरुवातीला हा संपूर्ण सोहळा शिवभक्तांच्या ताकदीवर आणि जोरावरच सुरू होता. आज देखील त्याला अपवाद आहे असं नाहीये. मात्र गेल्या काही वर्षांपासून शिवराज्याभिषेक दिन उत्सव समितीने आणि शिवभक्तांनी केलेल्या पाठपुराव्यानुसार सातारची मातृसंस्था असलेल्या सातारा नगर परिषदेचं देखील पाठबळ या सोहळ्याला लाभतंय आणि म्हणूनच हा सोहळा दिवसेंदिवस आणखीन मोठा होत चाललेला आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. अशाच आजच्या या बारा जानेवारीच्या सातारा स्वाभिमान दिवसामध्ये मंचावर उपस्थित असलेले सर्वच अतिथी मान्यवर, समोर असलेले तुम्ही सर्वजण शिवभक्त, सातारकर नागरिक, तुम्हा सर्वांचंच सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यात कायमच प्रयत्नशील असलेल्या रेणुताई येळगावकर यांचं स्वागत. पत्रकारितेतील एक दबंग व्यक्तिमत्व, लेडी सिंगम म्हणून प्रसिद्ध असलेल्या आमच्या प्रगतीताई यांचं देखील कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत होतंय. नारी शक्तीसाठी जरा टाळ्या तरी जोरात वाजूयात. पूनमताई गणेश निकम यांचं देखील स्वागत. आवर्जून या लोकप्रतिनिधींचा आणि मान्यवर मंडळी.
जवळ एक्केचाळीस बेचाळीस वर्ष म्हणजे मराठ्यांच्या इतिहासात सर्वात जास्त अशी राजधानीला राजधानी राहण्याचा मान आणि छत्रपती राहण्याचा मान हा शाहू महाराजांना मिळाला. आणि गेल्या पंधरा वर्षापासून हा इतिहासाला उजळणी देण्याचं काम जे चाललेलं आहे ते अतिशय चांगलं आहे, कारण मधल्या काळात थोडासा विसर पडला होता या दैदिप्यमान इतिहासाचा. त्यामुळे मी सर्वांचं अभिनंदन करतो. आज जिजाऊंचाही दिव जन्मदिवस आहे, राष्ट्र जागतिक युवा दिन आहे. या सर्वच निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. शाहू महाराजांच्या स्मृतीला माझा मानवंदना देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जिजाऊ माँसाहेब यांची आज जयंती आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांचीही जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त युवा दिन पण आपण साजरा करत असतो. या सर्व महान विभूतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. आज या पवित्र सकाळी आपण या ऐतिहासिक राज्यसदरेवर एका ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार म्हणून उपस्थित आहोत.
मला आनंद आहे की शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं मागील पंधरा वर्षापासून हा सातारा शहर स्थापना दिन किंवा सातारा सातारा स्वाभिमान दिवस आपण प्रतिवर्षी साजरा करतोय. खरं तर नेहमी म्हटलं जातं की ज्याला इतिहास माहिती आहे, स्वतःचा आपल्या वाडवडिलांचा इतिहास माहिती आहे, आपला वारसा माहिती आहे, तो इतिहास घडवू शकतो किंवा मोठं कार्य करू शकतो. परंतु जो इतिहास विसरलेला आहे तो आयुष्यामध्ये काहीही करू शकणार नाही आणि त्याच्या एवढा कर्मदरिद्री किंवा मूर्खही कोणी असणार नाहीये. सातारा शहर असेल किंवा महाराष्ट्र असेल, यांना भारतामध्ये इतर कुठल्याही राज्याकडे नसलेला ऐतिहासिक वारसा आहे, शौर्याचा वारसा आहे आणि या शहराने भारताची निर्मिती केली आहे असं म्हटलं तर काही वावगं. आगमन झालं आणि सतराशे आठ मध्ये थोर थोरले पुत्र असल्यामुळे आणि स्वराज्याचे खरे वारसदार असल्यामुळे त्यांचा राज्याभिषेक याच ठिकाणी पार पडलेला होता. कुठल्याही शहराची स्थापना झाल्यानंतर त्या शहराला वैभव प्राप्त करून देणं, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा निर्माण करून देणं आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांची एक पालक म्हणून काळजी घेणं ह्या त्या ठिकाणच्या स्थापनकर्त्याचं काम असतं. आपल्याला आनंदाने सांगायला काही हरकत नाही की स्वराज्याच्या ज्या पूर्वीच्या तीन राजधान्या होत्या त्या गडावर होत्या. राजगड असेल, रायगड असेल किंवा जिंजीसारखा मोठा गड असेल आणि चौथी राजधानी अजिंक्यताऱ्याला स्थापन झाल्यानंतर, सातारा शहराची स्थापना झाल्यानंतर, शहर अस्तित्वात आल्यानंतर थोरले शाहू छत्रपती यांनी या सातारा शहरामधून चाळीस पेक्षा जास्त वर्ष संपूर्ण भारतावर राज्य केलं. आपल्याला पुनर्जीवित केला पाहिजे, तो जिवंत केला पाहिजे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत आपल्याला तो पोहोचवला पाहिजे. आणि यासाठीच श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे महा भोसले असतील, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह शिवेंद्रराजे भोसले असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने अजिंक्यतारा पुनरुज्जीवन कार्यक्रमाला मान्यता दिलेली आहे.
युद्ध सज्ज अशा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला आपण सर्वजणच कायम नमन करत असतो, अभिवादन करत असतो. कोणत्याही कार्यक्रमाचा शुभारंभ हा पोवई नाक्यावरून होत.
जी फाउंडेशन मार्फत. हां.
आज बारा जानेवारी सातारा स्वाभिमान दिवस निमित्त आम्ही आम्ही सर्व आमच्या मित्रपरिवाराने आमच्या जी सोशल फाउंडेशनच्या मार्फत आज किल्ल्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या सर्व मावळ्यांसाठी एक थोडासा अल्पोपहार ठेवलेला आहे आणि सर्वांना सातारा स्वाभिमान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय.